पुण्यातील विश्वसंवाद केंद्र आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं दिला जाणारा देवर्षी नारद माध्यम पुरस्कारासाठी दैनिक सकाळचे ज्येष्ठ पत्रकार यांची उत्कृष्ट लेखणीबद्दल पुरस्कार जाहीर झाला आहे. तर शिर्डीतील राष्ट्रवादीचे नेते तसेच हॉटेल उद्योजक निलेश कोते पाटील यांना उत्कृष्ट हॉटेल व्यावसायिक म्हणून पुरस्कार जाहीर झाला आहे. फर्ग्युसन कॉलेजच्या ऑम्फी थिएटरमध्ये शुक्रवार 22 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:30 वाजता हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार असून तालुक्यातील दोन जणांना हा मानाचा पुरस्कार प्रदान झाल्यानं शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. याप्रसंगी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रमेश भाऊ गोंदकर, शिर्डी सोसायटीचे चेअरमन गोपीनाथ बापू गोंदकर, अमित भैया शेळके, बाबासाहेब कोते, अमृत गायके, अप्पासाहेब कोते, किरण कोते, अजित जगताप, पारेश्वर कोते, दीपक गोंदकर, प्रकाश गायके, संतोष ठाकूर, युनुस सय्यद, रामू तिवारी, योगेश अवताडे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी दोघांना पुरस्कार विजेत्यांना शुभेच्छा दिल्या आहे.
डेक्कन शुगर इन्स्टिट्यूट म्हणून संस्था आहे, त्यांच्या मार्फत पुरस्कार देण्यात येतात. राज्यात 5 जणांना देण्यात आले. त्यामध्ये आघाडीचे पत्रकार, सकाळ वृत्तवाहिनीचे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार सतीश वैजापूरकर साहेब यांनाही पुरस्कार मिळाला व त्याचबरोबर शिर्डी शहरातून शिर्डी शहराचे माजी उपनगराध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते निलेश मुकुंदराव कोते पाटील यांना हॉटेल व्यावसायिक म्हणून हा पुरस्कार मिळाला. तर याबद्दल त्या दोघांचेही आम्ही सत्कार केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आम्ही त्यांचे सत्कार केले.
शिर्डीतील उद्योग व्यावसायिक निलेश दादा कोते यांचा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करण्यात आला. त्यांना सकाळ उद्योग समूहाच्या वतीने गौरव पुरस्कार प्राप्त झाला. त्याबद्दल त्यांना शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करून भावी कार्यास या ठिकाणी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच सकाळ दैनिक सकाळचे पत्रकार सतीशराव वैजापूरकर यांना डेक्कन इन्स्टिट्यूट पुणे उत्कृष्ट लेखणीबाबत जो पुरस्कार जाहीर झाला, त्याबद्दल त्यांना शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने हॉटेल प्राईड इन येथे त्यांचा सन्मान करून त्यांना भावी कार्यास या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आल्या. मी या ठिकाणी त्यांना दोन्ही मान्यवरांना, निलेश दादा कोते तसेच राहता तालुक्याचे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार सतीश वैजापूरकर यांना मी भावी कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दैनिक सकाळचे पत्रकार सतीशजी वैजापूरकर यांना शुगर इन्स्टिट्यूटचा उत्कृष्ट असा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार आज शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने व शिर्डी शहराचे राष्ट्रवादीचे नेते निलेशजी कोते यांना हॉटेल लाईनचा व्यावसायिक पुरस्कार हा दैनिक सकाळमार्फत मिळाल्याबद्दल त्यांचाही सत्कार आज शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने ठेवण्यात आला होता. सत्कार करून शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल, तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर. MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्खी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561. श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.